नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
उदगाव, तालुका शिरोळ येथे घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेत पत्नीचा खून केल्याप्रकरणी पतीला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तेवीस जून दोन हजार अठरा रोजी माधुरी सूर्यकांत शिंदे यांचा खून त्यांच्या पती सूर्यकांत महादेव शिंदे, राहणार उदगाव याने केला होता. या प्रकरणी जयसिंगपूर येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश जी बी गुरसो यांनी शुक्रवारी निकाल देत आरोपीला भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे दोन अंतर्गत जन्मठेप व नऊशे एक रुपयांचा दंड ठोठावला. या खटल्याप्रकरणी सुनावणी वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी झाली होती. सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी बाजू मांडली. खटल्यात एकूण चौदा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये पंच, पोलीस, वैद्यकीय अधिकारी, फिर्यादी तसेच प्रत्यक्षदर्शी बालसाक्षीदारांचा समावेश होता. आरोपीने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत धारदार कुऱ्हाडीने डोक्यावर, पाठीवर, खांद्यावर आणि हातावर वार करून खीन खून केला होता. गुन्ह्यानंतर तो स्वतः जयसिंगपूर पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याची कबुली, पोलीस ठाण्यातील नोंदी तसेच पोस्टमॉर्टम अहवालचे हे महत्त्वाचे पुरावे ठरले. या खटल्यात मुलगा शिवराज शिंदे बालसाक्षीदार व मुलगी रेवा शिंदे फिर्यादी यांची साक्ष निर्णायक ठरली. तपास अधिकारी पोलीस निरीक्षक शहाजी निकम, पी एस I Didbag पोहे कॉ कॉम्रेड प्रभावती सावंत तसेच प कॉ अनंत कदम यांनी तपास व सुनावणी महत्त्वाची भूमिका बजावली. या शिक्षेमुळे समाजातील गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया स्थानिकांकडून व्यक्त होत आहे.